11वीत असल्यापासून मी सामाजिक चळवळीत मी काम करतोय. काय गावगाड्यातल्या अडचणी असतील, काय गोरगरिबांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तर प्रत्येकांचे प्रश्न हे चळवळीतील कार्यकर्ता सोडवू शकतो. आणि आपल्याला गावगाड्यावरील बांधावरील माणसांचा गोरगरिबांचा प्रश्न आपल्याला सभागृहात न्यायचा आहे. जरी मी SCच्या जागेवर उभा राहिलो तरी मी काय फक्त SCचं काम नाही करणार. मी सर्व गोरगरीब, शेतकरी, आदिवासी सगळ्यांचं मी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व घेऊन आपण सोलापूरला जिल्हा परिषदमध्ये जाणार आहे. राखीव आरक्षण पडलं तर ते काय SCचं म्हणून आपण SCच्या माणसांचं काम करण्यासाठी तिथं जाणार नाही, तर त्या गटातील सर्वसामान्य गोरगरिबांचं काम आपण करण्यासाठी तिथं जाणार आहोत.
नमस्कार, मी समाधान वनसाळे, एडीएम माझा आणि लोक न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत गोपाळपूर या गटातून इच्छुक असणारे SC उमेदवार आहेत. मला सांगा की ॲडव्होकेट रोहित एकमल्य दादा, तर प्रत्येक गटामध्ये सध्याला राजकीय वारं फिरत आहे. प्रसारमाध्यम असेल, यूट्यूब चॅनल असेल किंवा पेपर असेल, या माध्यमातून OBC आणि ओपन उमेदवारांची याद्या जाहीर होत आहेत, परंतु SC उमेदवारांच्या याद्या अजून पण जाहीर होत नाही. परंतु तुम्ही गोपाळपूर या गटातून इच्छुक आहात.
कसं आहे, मी एक तरुण आहे. माझा परिचय पहिल्यांदा आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना देतो. मी ॲडव्होकेट रोहित एकमल्ली, मी प्रॉपर सरकोलीला राहतो. मी 2014पासून 11वीत असल्यापासून मी सामाजिक चळवळीत मी काम करतोय. आज बघितलं तर पंढरपूर तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात आणि राज्य लेवलला देखील मी दलित आंबेडकरी चळवळीत मी काम करतोय. आणि हे काम करत असताना आज काय गावगाड्यातल्या अडचणी असतील, काय गोरगरिबांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तर प्रत्येकांचे प्रश्न हे चळवळीतील कार्यकर्ता सोडवू शकतो आणि प्रत्येक माणूस हे त्यांना उद्भवणाऱ्या प्रश्नांचं निरसन करण्यासाठी चळवळीतील कार्यकर्त्यांकडे येतात. परंतु चळवळीचा कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, होतो, राहतो, हे आपण बघितलेलं आहे. परंतु जो कार्यकर्ता असताना आपण जर एवढी कामं मार्गी लावू शकत असतील तर हाच कार्यकर्ता जेव्हा मिनी सभागृह ज्याला आपण म्हणतो ते जिल्हा परिषदचं सभागृहात जर एखादा कार्यकर्ता म्हणून जर तिथं गेला तर आत्ता आपण जे 70% कामं करतोय ते 100% कामं आपण त्या जिल्हा परिषद सभागृहातनं आपण करू शकतो. आपल्याला गावगाड्यावरील बांधावरील माणसांचा गोरगरिबांचा प्रश्न आपल्याला सभागृहात न्यायचा आहे आणि मला नेता न होता मला त्या माणसांच्या प्रश्न सभागृहात नेण्याचं काम म्हणजे थोडक्यात पोस्टमनचं काम मला करायचं आहे. त्यासाठी मी इच्छुक आहे, म्हणून मी ही जिल्हा परिषद निवडणूक लढवायला तयार आहे.
तर बऱ्याच ठिकाणी SC साठी आरक्षित असते, परंतु SC जर उमेदवार उभा राहिला तर तो SC साठी कुठलंही असं काम केलेलं दिसत नाही कुठल्याही गावात गेलं तर.
नाही, मला जरी आता मूळ मुद्दा बघा, हे आरक्षण आहे, जरी मी SCच्या जागेवर उभा राहिलो तरी मी काय फक्त SCचं काम नाही करणार. मी सर्व गोरगरीब, शेतकरी, आदिवासी सगळ्यांचं मी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व घेऊन आपण सोलापूरला जिल्हा परिषदमध्ये जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी SCचंच फक्त जरी SC राखीव आरक्षण पडलं तर ते काय SCचं म्हणून आपण SCच्या माणसांचं काम करण्यासाठी तिथं जाणार नाही, तर त्या गटातील सर्वसामान्य गोरगरिबांचं काम आपण करण्यासाठी तिथं जाणार आहोत. आता जर आपण बघितलं, आज पुळूजला ग्रामीण रुग्णालय, तिथं काय हालत आहे त्या ग्रामीण रुग्णालयाची. आज आपण रांजणीमध्ये बघितलं, सरकारनं कोट्यवधी रुपये देऊन त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय सुरू केलेलं आहे, परंतु त्या ग्रामीण रुग्णालयाचं पूजन झालं, त्याचं भव्य मोठा उद्घाटन सोहळा पार पडला, परंतु आज देखील त्या रुग्णालयाला कुलूप लावलेलं आहे. मग याची जबाबदारी कोण घेणार? सरकार म्हणून घेणार का कोण नेमकं त्या प्रशासन म्हणून घेणार का कोण घेणार? त्याला आवाज उठवायला कोण आहे? तर तो आवाज आपल्याला उठवण्यासाठी आपल्याला जिल्हा परिषदमध्ये जावं लागेल. तिथं जेव्हा आपण आवाज उठवेल तेव्हाच ते सर्व योजना आपण गावगाड्या खेड्यापाड्यामध्ये आपण ती योजना राबवू शकतो. आज आपण जर गावागावात गेलं तर माणसांना साधं तुम्ही बाईट घेतली तुमच्या माध्यमातून, तुम्हाला घरकुल मिळले का? तर माणसं 100% माणसं तुम्हाला सांगतील काय ना काय अडचण की मला घरकुल मिळलं नाही, मला ही मिळलं नाही, मला ती मिळलं नाही. मग याला जबाबदार कोण आहे नेमकं? आज मोठमोठं पुढारी तुम्ही पैशाच्या जीवावर मोठं होता, निवडून येता, परंतु तुम्ही परत एकदा निवडून आल्यावर गोरगरिबांकडे बघायला तुम्हाला टाइम नसतो. तुम्ही मोठमोठ्या गाडीमध्ये फिरता, परंतु गोरगरिबांचं कल्याण करायचं जे ठिकाण आहे त्या कल्याण करायच्या ठिकाणी तुम्ही ऑलरेडी तिथं गेलेलं असतं, परंतु त्यांचं कल्याण होत नाही. ते कल्याण करण्यासाठी माझ्यासारखा एक कार्यकर्ता आज गोपाळपूर आणि काशीगाव ज्या दोन्ही ठिकाणी माझं पूर्ण तालुक्यात माझं काम आहे, परंतु ह्या दोन गटात माझं प्राबल्यानं काम आहे. ह्या दोन गटामध्ये जिथं कुठं SCचं आरक्षण पडेल त्या ठिकाणी मी लढवायला तयार आहे.
आता त्या जो गट आहे त्या गटामध्ये तुम्ही जर उभं राहणार असाल तर असं कुठलं विजन आहे तुमचं की त्याला अनुषंगाने धरून तुम्ही निवडणूक लढणार आहात?
आता विजन एवढं विजन आहे, रस्त्याची दुरवस्था आहे, पिण्याचं पाणी नाही. आज आपल्याकडे पावसाचं एवढं मोठं प्राबल्य पाऊस पडत आहे, पावसाचं पाणी आज घरोघरी माणसांच्या घरात जात आहे. आज जर या ठिकाणी त्यांनी भूगोल रचना चांगली केली असती किंवा इतर काय प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या असत्या, त्यांनी पूर्व पाण्याचं नियोजन काय, निचरा कसा करायचा त्याचं जर पूर्व नियोजन केलं असतं तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. आजचीच गोष्ट आहे, आज आम्ही SK Chavan sir आणि आम्ही जाऊन अनवलीत भेट दिली. आज इतकी भयावह परिस्थिती आहे, तिथं माणसांच्या घरात पाणी गेलेलं आहे, त्या माणसांना राहायला तिथं जागा नाही, माणसांना खायला नाही. माणसांचं कसं आहे, आज कामाला गेलं तर माणसांचं पोट भरू शकतं अशी माणसं आहेत. शेतकऱ्यांचं एवढं मोठं त्यांनी लाखो करोडो रुपये त्या शेतीमध्ये मातीत मिसळायचे, त्यात कष्ट करायचं, आणि जर अचानक निसर्ग देवता असा कोप पावला तर ना धड इकडं प्रशासन आहे, ना नेते आहेत, ना कोण आहे. मग त्या शेतकऱ्यांचं सगळं लाखो रुपये मातीत गेलं. तर यासाठी हे सर्व विजन आहेत. आरोग्याचा प्रश्न आहे, तुमचा रस्त्याचा प्रश्न आहे, शाळेचा प्रश्न आहे. आज मी सांगतो, मी नाव घेऊन ठणकावून सांगतो की आज सोलापूर जिल्ह्यामध्ये SC OBC समाजातील एकाही विद्यार्थ्याची फी घेऊ नये असा मी आदेश काढलेला आहे. मी एक वकील आहे आणि असा आदेशच काढला नाही तर ह्याच पंढरपुरातील KBP college सर्वांना माहीत आहे. त्या KBP कॉलेजमध्ये SC OBC समाजातील मुलांची ऑलरेडी फी घेतली होती, तर त्याची केस मी लढून त्याचं लेखी पुरावा आहे माझ्याकडे. KBP कॉलेजनं हजारो विद्यार्थ्यांना बोलवून एका रांगेत लावून त्यांची फी माघारी दिली, लाखो रुपये फी त्यांची माघारी दिली. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहाचा प्रश्न आहे. या पंढरपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह आहे, पण ते भाड्यानं आहे. आज पंढरपूरसारखं तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणी गोरगरिबांना शिक्षणाची सोय नाही. आज माणसांना जर पोरांना खेडेगावातनं पंढरपूरला यायचं म्हणलं तर रस्ते नीट नाहीत, टायमाला एसट्या नाहीत, ॲम्ब्युलन्स नाही. ह्या सर्व जी काही सोयीसुविधा माणसांना पाहिजे प्राथमिक, ह्या जी गोष्टी आहेत ते प्राथमिक आहे. आपण नेक्स्ट लेवलच्या गोष्टी करायला अजून आपल्याला टाइम आहे. प्राथमिकच गरजा अजून आपल्या पूर्ण झालेल्या नाहीत. त्यामुळं माझं विजन हे प्राथमिक गोष्टी पूर्ण करण्याचं माझं विजन असेल.
तर मला सांगा, आता तुम्ही जे दोन गट आहे त्या दोन्ही गटापैकी कुठल्या गटामध्ये उभा राहणार आहात?
नाही, मी तुम्हाला तेच सांगितलं.
दोन्हीला जर SC ला पडले,
हा, दोन्हीला जर SC ला पडले तर गोपाळपूर गटात मी फिक्स राहणार आहे. आणि जरी गोपाळपूर गटात SC नाही पडलं, कासेगावात पडलं तर तरी तिकडेही राहणार आहे. दोन्ही गटात माझं प्राबल्य आहे, दोन्ही गटात माझं काम चांगलं आहे. गेली अनेक वर्ष झालं मी चळवळीच्या माध्यमातून काम करतोय. सर्वांना ते फक्त एका समाजासाठी नसून तर मी सर्व समाजासाठी मी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्याची नक्कीच मानसिक मतदार राजा माझ्या मतदान रूपी पोचपावती देईल.
ॲडव्होकेट रोहित एकमल्य आपल्यासोबत होते. तर त्यांचं जे काय विजन आहे ते एकदम रास्त आहे, कारण की येणाऱ्या युगामध्ये अशा पद्धतीचं युवांचं विजन असणं खूप गरजेची गोष्ट आहे. कारण की जुने विचार, जुने सगळ्या गोष्टीला सोडून आज जर 2G 3G आणि आता 5G आणि आता पुढचं पण यायला तशा पद्धतीनं नवीनला संधी देणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. तशाच पद्धतीनं रोहित दादा उभा राहतील आणि त्यांना तो पाहिजे तो त्यांना तो गट भेटेल. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.